नमस्कार, R H T C न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुद्ध विहार समन्वय समितीद्वारा आयोजित पहिले बौद्ध विहारांचे राष्ट्रीय अधिवेशन तेरा व चौदा नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी श्रीकृष्ण लॉन्स, द्वारका, नाशिक, महाराष्ट्र येथे आयोजित करण्यात आले आहे. बुद्ध विहार समन्वय समितीद्वारा आयोजित बुद्ध विहारांच्या पहिल्या राष्ट्रीय अधिवेशनाचे अध्यक्ष म्हणून परमपूज्य भिक्खू विनय बोधिप्रिय हे उपस्थित राहणार आहेत, तर उद्घाटक म्हणून सुधीर राजसिंह यांची उपस्थिती लाभणार आहे. तसेच मुख्य अतिथी म्हणून श्यामदादा गायकवाड, रमेश थेट्टे I A S अधिकारी, advocate C R Sanglikar, Phunsukh Ladakhi, professor doctor M A Veluswamy यांची प्रमुख उपस्थिती लाभणार असून सदर पहिल्या बुद्ध विहार राष्ट्रीय अधिवेशनास संबंध देशातून जनतेने उपस्थित राहण्याचे आवाहन संस्थापक तथा मुख्य संयोजक अशोक सरस्वती बोधी, प्राध्यापक उमेश पठारे, स्वागत अध्यक्ष नंदकिशोर साळवे, आयोजन समिती अध्यक्ष ॲडव्होकेट प्रदीप गोस्वामी, नियामक समिती अध्यक्ष बबन चहांदे यांनी केले आहे. तसेच R H T C या न्यूज चॅनलच्या वतीने भीमगीतांचा विश्वविक्रम या सदराखाली नव्या जुन्या नवोदित भीमगीत गाणाऱ्या शाहिरांच्या क्रांतिकारी भीमगीताचा संग्रह एका क्लिकवर व एका चॅनलवर संग्रहित करण्यात येणार असून यासाठी भीमशाहीर व गायकांना न्यूज चॅनलच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे की आपण गायलेल्या क्रांतिकारी भीमगीताचा व्हिडिओ रेकॉर्ड करून R H T C news चॅनलच्या अठ्ठ्याण्णव नव्वद नव्याण्णव नव्वद सत्याऐंशी व अठ्ठ्याहत्तर झि एक्केचाळीस झिरो तीन झिरो तीन अठ्ठावन्न या मोबाईलवर व्हॉट्सअप करून आपला संपूर्ण बायोडाटा पाठवण्याचे आवाहन न्यूज चॅनलचे संपादक Vaijnath Gaikwad यांनी केले आहे. R H T C news network.